नवीन वर्षाचा सर्वात महत्त्वाचा आणि पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. आता बरीच लोक संक्रांतीला वाईट समजतात. असं म्हणतात, एखाद्यावरती काही वाईट प्रसंग आला तर त्याच्यावरती संक्रांत आली. मात्र संक्रांत ही वाईट नाही, कारण ती असते संक्रांती देवी. संक्रासूर नावाच्या असुराचा या दिवशी देवीनं वध केलेला असतो, त्यामुळे या दिवशी संक्रांती आपण साजरी करतो अशी आख्यायिका आहे. यंदा चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांती हा सण आलेला आहे आणि यंदाच्या या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला पिवळं वस्त्र टाळायचं आहे. म्हणजे या दिवशी पिवळ्या कलरचे कुठलेही वस्त्र आपण परिधान करायचं नाही आहे. पिवळ्या कलरची साडी आपण टाळायची आहे, कारण यंदा मकर संक्रांती ही पिवळ्या कलरवरती आली आहे. मकर संक्रांती म्हणजे सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्याला उत्तरायण देखील म्हणतात. शेती आणि समृद्धीचा हा प्रतीक मानला जातो. आपल्याकडे संक्रांती हा सण तीन दिवस साजरा करण्यात येतो, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. थंडीचा ऋतू सुरू असतो आणि या ऋतूमध्ये वेगवेगळ्या भाज्या आलेल्या असतात आणि या सर्व भाज्यांची एकत्रित मिक्स भाजी या दिवशी केली जाते आणि तिला खेंगट देखील म्हणतात. त्या भाजीमध्ये हरभरा, शेंगदाणे, वाटाणे, वालाची शेंग, पावटा, घेवडा अशा विविध भाज्या मिक्स करून भाजी केली जाते आणि तिला खेंगट म्हणतात. आणि या भाजीसोबत केली जाते ही बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावलेली भाकरी आणि जो काही मस्त बेत होतो त्याचं शब्दात वर्णन नाही करू शकत. ही खेंगटची भाजी ही शरीरासाठी खूप पौष्टिक असते. यामध्ये सर्व भाज्या असतात, त्यामुळे आपल्या शरीराला प्रोटीन देखील मिळतं आणि घरामध्ये सर्व मंडळी अगदी आनंदाने या खेंगटची भाजी आणि भाकरीवरती ताव मारतात. आणि या प्रथेमधनं अनाहूतपणे सर्व भाज्या आपल्या मुलांच्या देखील पोटात जातात. आहे की नाही गंमत? आता वळूयात मुख्य सण म्हणजे मकर संक्रांतीकडे. हा सण पाच वर्षांपर्यंतच्या लहानग्यांसाठी आणि नवदाम्पत्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीपासनं रथसप्तमीपर्यंत आपण पाच वर्षांपर्यंतच्या लहानग्या चिमुकल्यांचं बोरणाण करू शकतो. नववधूला मकर संक्रांतीच्या दिवशी हलव्याचे दागिने घातले जातात आणि सुगड देऊन तिला ओवसलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी ज्या ठिकाणी आपण देवपूजा करतो त्या ठिकाणी सुगडांची पूजा केली जाते. त्या सुगडामध्ये ऊस, ज्वारी, शेंगदाणे तसेच हरभरा, बोरं, गाजर यासारख्या गोष्टी टाकल्या जातात. त्यामध्ये तीळ टाकले जातात आणि त्यांचं पूजन केलं जातं आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी सुवासिनी स्त्रिया या एकमेकांना हळदी कुंकू लावून वाण देऊन या सुगडांनी ओवसतात.
घरामध्ये सुख शांती नांदू दे आणि अखंड सौभाग्य मिळू दे अशी भावना यामागे असते. आणि या मकर संक्रांतीच्या दिवशी पतंगबाजी देखील मोठ्या प्रमाणात केली जाते. अनेक ठिकाणी पतंग उत्सव देखील साजरा करण्यात येतो. बरं, मकर संक्रांतीच्या तिसऱ्या दिवशी असते किंक्रांत. संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस असतो किंक्रांत. संक्रांतीच्या दिवशी देवीनं संक्रासूर राक्षसाचा वध केला म्हणून हा दिवस संक्रांती म्हणून आपण साजरा करतो. आणि त्यानंतर दुसरा दिवस असतो ती किंक्रांत. या दिवशी किंक्रांत नावाच्या राक्षसाचा वध देवीनं केलेला आहे, त्यामुळे या दिवशी किंक्रांत आहे अशी आख्यायिका आहे. बरं, या किंक्रांतीच्या दिवशी कुठलंही नवीन कार्य सुरू करण्यास वर्ज्य आहे. या दिवशी कुठलंही शुभ कार्य आपण करत नाही. लांबचा प्रवास देखील टाळला जातो. तसेच या दिवशी म्हणतात की आपण एकमेकांशी भांडू नये, कारण या दिवशी जर भांडणं झाली तर वर्षभर भांडणं होतात असं देखील मानलं जातं. त्यामुळे या दिवशी शांतता पाळली जाते. किती गोड आहेत हे आपले पारंपरिक सण आणि त्यामधील प्रथा. तेव्हा तिळगुळाच्या गोडव्यानं भरलेल्या या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी DurgaRodge या आपल्या यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. धन्यवाद.